नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि मी तुम्हा सगळ्यांचं परत एकदा माझ्या प्ररूपास लाईफस्टाईल या मराठी यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहे कल्याण मार्केटला. तर आम्हाला नवरात्रीची शॉपिंग करायची आहे. तर इथून जवळपास 1-1.25 तास लागतो आम्हाला जायला आणि त्यातही ट्रॅफिकच्या हिशोबाने. चला तर मग तुम्ही पण.
दादाला सांग, दादा मी चाललो फिरायला. सांग सांग सांग. वरती नाही रे बाबू. ते बघ. हाय दादा. ए काय रे?
हे बघा माझं पिल्लू तस्मय. तर आमची वळवळ चालली होती, कारण त्याचं म्हणणं होतं का माझ्या डोक्यात मला टोपीच नको. त्याला टोपी घातली का त्याचं लगेच चालू होतं रडायला, ते नको असतं त्याला, तर ते अजिबात आवडत नाही. तर पप्पांनी त्याला घेतलं आणि आम्हाला बाहेर जायचं म्हणजे खूप मज्जा. तर आम्ही इथे पोचलो कल्याण वेस्टला, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या बाजूला ओम पूजा भांडार. तर इथे देवांचं संपूर्ण पूजेचं साहित्य मिळतं आणि होलसेल भावात खूप छान मिळतं. तुम्ही बघू शकता किती छान छान देवांच्या मूर्त्या, देवपूजेचं साहित्य, आरती थाली वगैरे सगळं म्हणजे सगळं खूप छान असतं. तर आम्हाला जेव्हा खरेदी करायची असते तेव्हा आम्ही याच दुकानात इथेच येतो. तर बाकीचं काही जास्त मी बघत बसली नाही, कारण खूप उशीर झाला होता. तर आम्हाला जे घ्यायचं होतं तेच मी जास्त करून बघत होती. तर बघा किती छान छान मूर्त्या आहेत.
थोडं लांबून आलं तर वस्तू अशी का मनात भरली पाहिजे.
उगाच दुकान आहे का आपलं?
अजून काय पाहिजे? हे जोडी. अजून काय पाहिजे?
आणि ते 450 आहे ना?
अखंड दिवा तर येतो थोडा. दुसरं पण दाखवून दो तिथपर्यंत. आता चालेल का ताई? सगळे.
हा दिवा बघा, आम्हाला दिवा घ्यायचा होता नवरात्रीसाठी, अखंड दिवा म्हणून पाहिजे होता. तर हा खूपच मोठा होता, तर म्हटलं एवढा मोठा दिवा नको घ्यायला, म्हणून मग हा मीडियमवाला बघितला. आणि हा दिवा सध्या खूप ट्रेंडिंग आहे, चावीचा. तर हा चावीचा दिवा नाही मला म्हणजे तेवढा आवडला, कारण त्याची चावी आहे ना ती तेवढी वर्क करत नव्हती. तर ते दादा पण तेच बोलले का ताई नका घेऊ हा, तर दिसायला खरंच खूप छान दिसतो आणि पण मग नाही घेतला आम्ही, नाही आवडला तर मग म्हटलं नको. आणि मग नंतर हे माझ्या साहेबांना म्हणजे कधीपासून ही पितळेची भांडी घ्यायची होती, त्यांना पितळेच्या भांड्यातली बिर्याणी खायची होती खास करून. आणि तर मग एक अशी आम्ही भरपूर पातेली घेतली, एक चहाला, भाताला, डाळीसाठी वगैरे असं आम्ही खरेदी केली. आणि हे बघा आम्ही बाहेर पडलो तर अंधार पण पडत आलेला आणि मग म्हटलं आता निघालो, पाऊस पण खूप होता.
बाहेर खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आमची शॉपिंग खूप अर्धीच राहिली. आता खूप उशीर झाला आहे, तर मग आता म्हटलं जेवणच जावं. तर आता आम्ही आलोय जेवायला, पाऊस पण आहे. मग इथे आम्ही आलो या हॉटेलमध्ये, म्हटलं आता जेवून जावं, जेवायला आलो. आणि मग नंतर त्या काकांनी आम्हाला जेवण सर्व केलं आणि मस्त आमचं जेवण चालू होतं. आणि हे बघा माझं पिल्लू कसं बघतंय, त्याला वाटलं मलाच भरवतायत का काय पप्पा. आणि मग त्याच्यानंतर आम्ही घरी यायला निघालो. दुसऱ्या दिवशी सकाळी 7लाच उठले. मानसला स्कूलला जायचं होतं, तर त्याच्या टिफिनची तयारी केली, त्याला टिफिन बनवून दिला आणि तो 7:45लाच सकाळी निघतो, कारण थोडंसं स्कूलचं अंतर आहे, त्याच्यामुळे तो थोडासा लवकरच निघतो. मग मी नाश्त्याची तयारी वगैरे करत होती, नाश्त्याची तयारी केली आणि मग म्हटलं आता कसं आज विचार केला, अपॉइंटमेंट पण होती डॉक्टरांची, तर मग ते पण होईल आणि राहिलेली अर्धवट शॉपिंग पण होऊन जाईल, दोन्ही कामं होतील. तर मग म्हटलं आज परत आपण कल्याणला जाऊया करून. मग नाश्त्याची तयारी केली, जो मोसंबी ज्यूस बनवला होता मी आणि उपमा वगैरे होताच. मग आम्ही नाश्ता करायला बसलो आणि पिल्लू पण शांत राहिलेलं, जास्त त्रास देत नव्हतं, नाहीतर खायला बसलं का त्याचं चालू होतं. मावशी पण आल्या होत्या झाडूला आधी पोछा करायला, तर मावशींचं काम चालू होतं तोपर्यंत आमचं नाश्ता वगैरे करून घेतला आम्ही. आणि मग आम्ही आलो कल्याणला आणि मार्केट एवढं भरलेलं होतं. आणि मग आम्ही कल्याणमध्ये इथे द्वारकादासमध्ये मला साड्या घ्यायच्या होत्या, कारण माझ्याकडं व्हाईट कलर नव्हता साडीमध्ये नवरात्रीच्या, तर बाकी होते दोन ऑफ व्हाईट कलर होते, पण मला व्हाईट कलर पाहिजे होता. आणि मग इथं पिल्लूला खाली ठेवलं आणि बघा किती छान राहिलं इथे. बाहेर फिरायला गेलं का अजिबात त्रास देत नाही. आणि इथे मग वेखंडे काका म्हणून आहेत, ते ओळखीचे आहेत, कारण मी मोस्टली इथेच साड्या घेते. आणि तरी शॉपिंग झाली आणि निघालो तरी पण बायकांचा काही मोह आवरत नाही, तरी पण साड्या बघणं चालूच होतं. मग नंतर मी 3 साड्या घेतल्या आणि आम्ही परत खाली आलो. आणि बघा इथे आमच्या साहेबांना असं रस्त्यावर मावशी आजी वगैरे कोणी दिसला, मग फूल विकत असल्या काय भाजी वगैरे, तर ते हमखास घेणारच, कारण आणि बघा त्यांनी किती छान आशीर्वाद पण दिला, कारण त्यांना खूप हे वाटतं का एवढं वय आहे वगैरे, तर ते नेहमी घेतातच. मग आम्ही तिथून हॉस्पिटलला जायला निघालो, कारण त्यांनी आम्हाला अपॉइंटमेंट दिली होती. तर त्या अपॉइंटमेंटच्या टायमिंगमध्ये आम्ही हॉस्पिटलला गेलो, आमचं काम कंप्लीट केलं आणि आम्ही घरी गेलो. चला तर बघूया आम्ही काय काय शॉपिंग केली, तुम्हालाही दाखवते. तर हे बघा किती छान समया आहेत, तुम्हाला पण आवडतील. एकदम मोठी समई, जवळजवळ 2-2.25 फुटाची समई आहे. तर बघा किती सुंदर आहे, तुम्हाला पण दाखवते. मी समई घेतली, पितळेचे पातेली घेतले, 4-5 असे घेतले चांगलेच. अखंड दिवा घेतला, जरा मोठ्याच साईजचा घेतला, म्हणजे नवरात्रीमध्ये त्याचं तेल भरपूर वेळ टिकून राहतं, विझणार नाही असं. अखंड दिवा घेतला, कढई घेतली आणि त्या दादांनी मला ना एक होम पात्र घ्यायचं होतं, तर ते त्यांनी आम्हाला फ्रीमध्येच दिलं, कारण चांगलीच खरेदी झाली होती आमची. जवळपास 14,000ची खरेदी झाली होती आमची टोटल. तर ते त्यांनी आम्हाला फ्रीमध्येच दिलं. आणि बघा किती सुंदर समया आहेत त्या, बघा कशा वाटतात तुम्हाला कमेंट करून सांगा नक्की. हे बघा, आणि हा दिवा
कितीला आपल्याला 5,000ला पडलं ना हो?
5800.
5,800ला या दोन समया पडल्या. हा दिवा 1,400 रुपयाला. हे बघा खूप छान आहे. मला तो चावीचा काही आवडला नाही, कारण ते तोडा वर्क नाही होत, त्याच्यामुळे मग आम्ही हाच घेतला नवरात्रीसाठी. हा 1,400. आणि याचे काय पैसे नाही घेतले, हे बाजूलाच ठेवते. आणि ही 1,300 रुपयाला, 1,300 रुपयाला कढई पडली ही. खूप जड पण आहे. आणि हे याची काय हो प्राइस याची? हे कितीला मिळालं?
200-250 रुपये.
याचं काय माहिती, 200-250 रुपये. आणि हे पितळेचे भांडी टोटल कितीला?
वजनावर
हा वजनावरती मिळतं हे. तर याचं वजन किती झालं?
1250 रुपये किलो. 1250 रुपये किलोने मिळाले.
1250 रुपये किलोने. टोटल याची प्राइस किती झाली?
तरी 6 समथिंग.
6,000पर्यंत गेले हे. म्हणजे टोटल आमची खरेदी झाली 14,000ची याच्या सगळ्याचे मिळून. तर तुम्हाला याची प्राइस माहिती असावी म्हणून मी तुम्हाला प्राइस सांगितली.
कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला येणारे सगळे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.